नमस्कार मैत्रिणींनो, Simple Mejwani Marathi आज आपण पारंपरिक पद्धतीने केली जाणारी गुळ घालून गव्हाची खीर करणार आहोत आणि तेही कुकरमध्ये. कुकरमध्ये ही खीर अगदी झटपट तयार होते, छान लोण्यासारखी मऊ लुसलुशीत होते. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, ही खीर करण्यासाठी इथे मी गहू स्वच्छ निवडून घेतले आहेत. इथे मी साधेच गहू घेतले आहेत. तुम्हाला जर खपली गहू मिळाले तर ते घ्या किंवा या गव्हाची खीरसुद्धा खूप छान चविष्ट होते. आता हे जे गहू आहेत हे एका मोठ्या भांड्यामध्ये घालायचे आणि आता यामध्ये पाणी घालून 2 वेळा हे गहू छान स्वच्छ चोळून चोळून असे धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, गहू स्वच्छ धुवून घेतले. आता यामधलं पाणी काढून टाकूया. तर आता या गव्हामधलं पाणी मी काढून टाकलं आणि यामधलं पाणीसुद्धा निथळून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता एक सुती कापड आपल्याला घ्यायचं आहे आणि आता त्यामध्ये हे धुवून घेतलेले जे गहू आहेत ते टाकून घ्यायचे. पारंपरिक पद्धतीने आजी पणजी जशा खीर करायच्या त्या तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, आता हे गहू या कपड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर हा कपडा घट्ट असा गुंडाळून घ्यायचा आणि आता हा जो गव्हाचा कपडा आहे हा भांड्यामध्ये ठेवायचा आणि अर्धा तास हे भांडं असंच ठेवून द्यायचं. तर अर्धा तासानंतर बघा, आता आपले गहू जे आहेत ते छान मुरले आहेत. आता खिरीसाठी जे हे गहू आहेत हे उखळामध्ये कांडून घेतात, परंतु शहरामध्ये उखळ मुसळ काहीही सापडत नसल्यामुळे आता हे गहू आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर गहू फिरवण्यासाठी 2 नंबरचं भांडं घ्यायचं आहे. छोटं भांडं घेऊ नका, त्यामध्ये गहू खूप बारीक होतात, त्यामुळे मिक्सरचं 2 नंबरचं भांडं घ्यायचं. आता यामध्ये हे गहू टाकून घेऊया आणि आता झाकण बंद करून पल्स मोडवरती आपल्याला 3 ते 4 वेळा हे गहू फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरचं बटन चालू बंद करायचं. तर बघा, मिक्सरचं बटन चालू बंद करत पल्स मोडवर एक 3 ते 4 वेळा हे गहू इथे मी फिरवून घेतले आणि बघा, जसे उखळामध्ये कांडल्यानंतर गव्हाला कोंडा सुटतो त्याच पद्धतीचा कोंडा इथे सुटलेला आहे. तर आता हे फिरवलेले गहू एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि त्या बाकीचे राहिलेले गहूसुद्धा आपण याच पद्धतीने मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा, आता सर्व गहू इथे मी फिरवून घेतले आणि तुम्ही बघू शकता उखळामध्ये कांडल्यानंतर जसा गव्हाला कोंडा सुटतो त्याच पद्धतीचा कोंडा इथे सुटलेला आहे. गहू खूप जास्त बारीक करायचे नाहीत. बघा, पल्स मोडवरती मिक्सरचं बटन चालू बंद करत फक्त 3-4 वेळा आपल्याला फिरून घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीचे जाडसर असे गहू आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर आता काय करायचं, हे गहू या ताटामध्ये पसरवून घ्यायचे आणि ऊन असेल तर उन्हामध्ये 2 तास किंवा फॅनखाली हे गहू आपल्याला सुकवून घ्यायचे. तर बघा, उन्हामध्ये 2 तास हे गहू इथे मी सुकवून घेतले. आता आपले गहू जे आहेत ते मस्त कडक असे वाळलेले आहेत. तर आता हे गहू आपल्याला पाखडून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये जो कोंडा आहे तो कोंडा काढून टाकायचा. आता बरेच जण म्हणतील की गव्हाचा कोंडा काढल्यामुळे याचे पौष्टिक सत्व निघून जातात, मग खीर करण्याचा काय फायदा? पण तसं नाही, गव्हाचा पूर्णच कोंडा इथे निघत नाही, अगदी थोडाफार कोंडा निघतो आणि हा कोंडा निघाल्यामुळे काय होतं, खीर खाताना कचकच लागत नाही आणि छान मऊसूत अशी लागते.
तर बघा अशा पद्धतीने गव्हाचा कोंडा काढून घेतला आणि एवढ्या गव्हामध्ये बघा फक्त एवढासा कोंडा निघालेला आहे. गव्हाचा संपूर्ण कोंडा निघत नाही. बघा गव्हाला बऱ्यापैकी जी साल आहे ती राहिलेलीच आहे. तर आता खीर करण्यासाठी आपण एक वाटी गहू मोजून घेणार आहोत आणि हे बाकीचे जे राहिलेले गहू आहेत ना, हे आपण एका डब्यामध्ये भरून 6 महिन्यापर्यंत आपल्याला वाटेल तेव्हा याची खीर करू शकतो. तर आता ही खीर करण्यासाठी इथे मी एक वाटी गहू घेतलेले आहेत. आता गव्हामध्ये पाणी घालून गहू पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्हाला जर हे गहू नसतील धुवायचे, नाही धुतले तरी काही हरकत नाही, परंतु हे गहू मी स्वच्छ असे धुवून घेणार आहे. तर आता हे गहू स्वच्छ धुवून घेतले, यामधलं पाणी काढून टाकलं. आता दुसरं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपले गहू बुडतील एवढं पाणी यामध्ये टाकायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून साधारण 5 ते 6 तास किंवा पूर्ण रात्रभर हे गहू भिजू द्यायचे. तर बघा साधारण 5-6 तास हे गहू इथे मी भिजून घेतले. आता आपले गहू बऱ्यापैकी भिजलेले आहेत. तर आता हे जे पाणी आहे हे काढून टाकूया. हे पाणी आपण नंतर खीर शिजवण्यासाठी वापरणार आहोत. फक्त पाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे, त्यासाठी मी पाणी काढलेलं आहे. आता ही खीर आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यासाठी इथे मी कुकर घेतला. आता हे भिजवलेले जे गहू आहेत ते कुकरमध्ये टाकायचे आणि आता आपण जे पाणी काढलं होतं तेच पाणी आपण या खीरीमध्ये मोजून टाकणार आहोत. तर बघा आपण एक वाटी गहू घेतले होते, त्यासाठी आपल्याला टोटल 3.5 वाट्या एवढं पाणी टाकायचं आहे. तर हेच पाणी इथे मी 2 वाटी एवढं भरलेलं आहे आणि दुसरं 1.5 वाटी पाणी आपण पुन्हा यामध्ये घालून घेऊया. म्हणजे 1 वाटी गव्हासाठी 3.5 वाट्या पाणी आपण घातलं आहे. तर आता कुकरचं झाकण बंद करूया आणि आता हा कुकर मी गॅसवरती ठेवला आहे. मीडियम गॅसवरती या कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघा मीडियम गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतल्या. कुकरची पूर्ण वाफ निघून गेली आहे. तर आता कुकरचं झाकण उघडून पाहूया. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त आपली खीर शिजलेली आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. बघा मस्त लोण्यासारखी मऊसूत अशी ही खीर शिजलेली आहे. तर आता आपण 1 वाटी गहू घेतले होते, त्यासाठी 1 वाटी, त्याच वाटीने 1 वाटी किसलेला गूळ यामध्ये टाकणार आहोत. आणि आता हा गूळ या खिरीमध्ये छान असा मिक्स करायचा आणि व्यवस्थित असा हा गूळ या खिरीमध्ये आपण विरघळून घेणार आहोत. तर बघा खिरीमध्ये गूळसुद्धा छान असा विरघळलेला आहे. तर आता ही खीर बाजूच्या गॅसवरती आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. आणि आता या गॅसवरती मी कढई ठेवली आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप आणि थोडेसे सुक्या खोबऱ्याचे पातळसर असे काप टाकले आहेत. आता हे काप छान लालसर रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. तर बघा सुकं खोबरं छान असं परतून झालेलं आहे. तर आता हे परतलेले खोबऱ्याचे काप आपण खिरीमध्ये टाकणार आहोत. दुसरे कुठलेही ड्रायफ्रूट्स आपल्याला या खिरीमध्ये टाकायचे नाही आहे, त्याची चवसुद्धा या खिरीमध्ये छान लागत नाही. यामध्ये फक्त आपल्याला अशा पद्धतीने सुक्या खोबऱ्याचे काप परतून टाकायचे आहेत किंवा ओला नारळसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता सुकं खोबरं यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा खोबरं परतेपर्यंत आपण ही खीर बाजूच्या गॅसवरती शिजायला ठेवली होती. आता यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे खिरीला खूप छान अशी चव येते. तर तूप घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर गूळ घातल्यानंतर साधारण 4 ते 5 मिनिटे ही खीर इथे मी शिजवून घेतली. तुम्ही इथे बघू शकता खीर मस्त अशी शिजलेली आहे. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये अर्धा चमचा कच्च्या बडीसोपची पावडरसुद्धा टाकू शकता. तर वेलची पूड आणि सुंठ पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आणि इथे बघा मस्त लोण्यासारखी मऊसूत अशी गव्हाची खीर तयार आहे. तर आता गॅस बंद करूया आणि ही खीर सर्व करून घेऊया. बघा किती मस्त अशी खीर झालेली आहे. ही गरमागरम खीर तुपासोबत किंवा खीर थंड करून दुधासोबत खायला खूप छान लागते. वरतून 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. गरमागरम गव्हाची खीर आणि वरून साजूक तूप, वाह क्या बात है. तर तुम्हाला आजची गव्हाच्या खीरीची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.